नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो आहोत प्रगती मोटर्स येथे. येथे सर्व प्रकारच्या सेकंड हँड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच येथे सर्व प्रकारच्या सेकंड हँड ट्रॅक्टरवर लोनची सुविधाही उपलब्ध आहे व ह्या सर्व ट्रॅक्टरांच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. ह्या सर्व ट्रॅक्टरांचे कागदपत्र क्लिअर आहेत. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठलाही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. आपण समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. तर आपण सुरुवात करणार आहोत जॉन डिअर या ट्रॅक्टरपासून. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता, हे मॉडेल 2022चे आहे. 42 HP कॅटेगरीमधला ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टिअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण पुढील टायरचे नक्षे पाहू शकता. पुढील टायर 6/16चा आहे. पुढील बाजूत ट्रॅक्टरला मजबूत असं बंपर आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही या ट्रॅक्टरला. आपण मागील टायरचे नक्षे पाहू शकता. मागील टायर 13/6/28चा आहे. मागील चाकाला मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. शेतकऱ्याने घरगुती वापर केलेलाचा हा ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो. याही टायरचे नक्षे पाहून घ्या. तसेच मागील टायरचे नक्षे पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर जॉन डिअर हे मॉडेल 2022चे आहे. पॉवर स्टिअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. पुढील टायर 6/16चे आहेत. मागील टायर 13/6/28 आहेत. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 6 लाख रुपये. किंमत आहे 6 लाख रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, जॉन डिअर 5045D. हे मॉडेल 2019चे आहे. 45 HP कॅटेगरीमधला ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टिअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर बाजूत पाहू शकता, मजबूत असं बंपर आहे व वेट आहे. आपण टायरचे नक्षे पाहू शकता. समोर टायर 6/16चा आहे. बॉक्स टाईप मजबूत असं टप आहे ट्रॅक्टरला. चालू साऊंड आहे. कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर 14/9/28चा आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टरचे चारही टायर MRFचे आहेत. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो. याही टायरचे नक्षे पाहून घ्या.
तसेच मागील टायरचे नक्षे पाहून घ्या. मागील टायर 14 9 28 आहे. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. चालू कंडिशनमध्ये साऊंड सिस्टीम आहे. तर जॉन डियर 5045D हे मॉडेल 2019चे आहे. 45 HP कॅटेगरीमधला ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. समोर टायर 6 16चे आहेत. मागील टायर 14 9 28 आहेत. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 5,10,000 रुपये. किंमत आहे 5,10,000 रुपये. याही ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. पुढील ट्रॅक्टर आपण पाहू शकता, महिंद्रा अर्जुन अल्ट्रा -1 555 DI. हे मॉडेल 2022-23चे आहे. 50 HP कॅटेगरीमधला ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. हा ट्रॅक्टर फक्त 200 तास चाललेला आहे. आपण ट्रॅक्टरच्या समोर टायरचे नक्षे पाहू शकता. समोर टायर 6 16चा आहे. ट्रॅक्टरला मजबूत असं टप आहे. कम्फर्टेबल असं सीट आहे. अतिशय कमी वापर झालेला असा ट्रॅक्टर शेतकऱ्याने घरगुती वापर केलेला आहे. आपण मागील टायरचे नक्षे पाहू शकता. मागील टायर 14 9 28चा आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो. ह्याही टायरचे नक्षे पाहून घ्या. अतिशय कमी वापर झालेला असा हा ट्रॅक्टर आहे. शेतकऱ्याने घरगुती वापर केलेला आहे. फक्त 200 तास चाललेला आहे. आपण टप पाहू शकता. कम्फर्टेबल असं सीट आहे. मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर 14 9 28चा आहे. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर महिंद्रा अर्जुन अल्ट्रा -1 555 DI हे मॉडेल 2022-23चे आहे. 50 HP कॅटेगरीमधला ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. पुढे टायर 6 16चे आहेत. मागील टायर 14 9 28चा आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. हा ट्रॅक्टर फक्त 200 तास चाललेला आहे. शेतकऱ्याने घरगुती वापर केलेला आहे असा हा ट्रॅक्टर आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 8 लाख रुपये. किंमत आहे 8 लाख रुपये. आता आपण जेवढेही ट्रॅक्टर पाहिले, हे सर्व ट्रॅक्टर प्रगती मोटर्स येथे सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहे. ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे. त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. त्यावर आपण कॉल करून ह्या ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. तसेच या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. ह्या ट्रॅक्टरांचे कागदपत्र क्लिअर आहेत. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.